नमस्कार मंडळी, मार्केटमध्ये ताजा ताजा हिरवा मटार आलेला आहे. या मटारपासूनच आपण 8 ते 10 दिवस टिकणारा पदार्थ बनवणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप मटार घेतलेले आहेत, त्याचसोबत एक कच्चा बटाटा यामध्ये चिरून टाकलेला आहे. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि एक छोटासा आल्याचा तुकडा टाकून घ्यायचा आहे. त्याचसोबत एक मोठी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तुम्हाला जर हवा असेल तर 1-2 पाने पुदिन्याची देखील तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता किंवा कढीपत्त्याची. त्याचसोबत अर्धा कप पाणी टाकून छान असं पेस्ट बनवून घ्यायची आहे. बनवलेली पेस्ट एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेऊयात, 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला किंवा लिंबाचा रस वापरू शकता. 1 चमचा चिल्ली फ्लेक्स टाकून घेऊयात आणि 2 चमचे पांढरी तीळ टाकून घेऊयात. त्यानंतर यामध्ये 2 चमचे बेसन पीठ टाकून घेऊयात आणि 2 चमचे रवा टाकून घेऊयात. रवा टाकल्यामुळे अगदी खुसखुशीत असा हा पदार्थ बनून तयार होतो. आता यामध्ये एक मोठी वाटी गव्हाचं पीठ टाकून घेऊयात. शक्यतो जितकं बसेल तितकंच यामध्ये गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि पाणी न टाकता याचं कणिक मळून घ्यायचं आहे. जर गरज लागली तर मिक्सरचं भांडं थोडंसं खंगाळून यामध्ये पाणी टाकून घट्टसर असं कणिक मळून घ्यायचं आहे. आता हे कणिक 15 मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. 15 मिनिटांनंतर यावरती 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आणि पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. छान मऊसूद असं मळून घेतल्यानंतर याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही मोठा एक गोळा अशा पद्धतीने बनवून घेऊ शकता. आता इथं थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि याची चपाती लाटून घ्यायची आहे. पीठ लावू नका, तेल लावूनच पोळी लाटून घ्या. आणि पोळी लाटून घेतल्यानंतर एखाद्या झाकणाने किंवा एखाद्या वाटीने किंवा एखाद्या प्लेटने याचे छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घ्या. अगदी सोपी पद्धत आहे, पटकन अशा पद्धतीने पुऱ्या बनवून तयार होतात. तर इथे मी छोटी वाटी घेतलेली आहे आणि त्याच्या मदतीने अशा पुऱ्या बनवून घेत आहे. आता या बनवलेल्या पुऱ्या आपल्याला गरम तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता, एकाच वेळेस मी 2 पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि एकाच आकाराच्या बनवून तयार होतात. आता शिल्लक राहिलेलं पीठ पुन्हा एकदा मळून घ्यायचं आणि त्याच्या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. तेल इथं छान गरम झालेलं आहे. यामध्ये मध्यम आचेवरती आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. पुरी टाकल्यानंतर यावरती फक्त चमचा असा ठेवून द्यायचा किंवा चमच्याने हलकं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे पुऱ्या लगेच फुगतात आणि टुमटुमीत फुगतात. शक्यतो मध्यम आचेवरतीच तळून घ्यायच्या आहेत. मोठ्या आचेवरती तळल्या तर आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जात नाही आणि वरून लगेच त्यांचा कलरही चेंज होतो आणि पुऱ्या छान तळल्या जात नाहीत. म्हणून मध्यम आचेवरती छान खमंग अशा या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता, मस्त अशा टुमटुमीत फुगलेली देखील आहे ही पुरी. आता छान तळल्यानंतर काढून घेऊयात आणि सगळ्या पुऱ्या याच पद्धतीने तळून घेऊयात. इथं मला माझी छोटी मुलगी मदत करत आहे. तिला फार हौस असते अशा पद्धतीची कोणतेही पदार्थ लाटून बनवायचे असतील तर ती लाटण्यासाठी फार मदत करते. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये ती मला कशा पद्धतीने मदत करत आहे ती. मुलींना हे लहानपणापासूनच स्वयंपाकाची आवड असते. मी जर का तिला असे पदार्थ बनवायला दिले नाही तर ती शेजारच्या काकूंच्याकडे जाऊन तिथे करत बसते. म्हणून मी काहीही बनवत असले तर तिला थोडंसं बनवायला देते, म्हणजे तीही शिकते आणि तिचा आनंदही तसाच राहतो. तर छान अशा आमच्या या पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. 7 ते 8 दिवस टिकतात. मुलांना टिफिनमध्ये, प्रवासासाठी किंवा तुमच्या नाश्त्यासाठी मटारपासून अशा खमंग खुसखुशीत पुऱ्या तुम्ही घरी बनवू शकता. बघू शकता मस्त अशा कुरकुरीत झालेल्या आहेत, टम्म फुगलेल्या आहेत. नक्कीच ट्राय करून पहा, सगळ्यांना फार आवडतील. दहीसोबत सर्व करा. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी कुठून पाहता हे देखील कमेंट्समध्ये मला नक्कीच कळवा, म्हणजे मला सुद्धा कळेल की माझ्या रेसिपी पाहिल्या जातात त्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असेच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.